Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर आणि महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आचार्य प्र के अत्रे यांची एकशे सव्वीसावी जयंती तसेच सत्ताविसावे आचार्य अत्रे मराठी साहित्य संमेलन सासवडमध्ये आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडले. याप्रसंगी ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या शुभ हस्ते तसेच संमेलन अध्यक्ष म्हणून सविता राजे पवार प्रमुख कार्यवाहक महाराष्ट्र साहित्य परिषद, स्वागताध्यक्ष म्हणून प्राध्यापक प्रदीप टिळेकर प्राचार्य गुरुकुल करिअर अकॅडमी, प्रमुख पाहुणे म्हणून आमदार संजयजी जगताप पुरंदर हवेली, ॲडव्होकेट राजेंद्र पै ज्येष्ठ विधिज्ञ, तसेच आचार्य अत्रे साहित्य संमेलनाचे आयोजक आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कोलते, ॲडव्होकेट प्रकाश खाडे अध्यक्ष महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सासवड, सहसचिव बंडूकाका जगताप, सहसचिव शिवाजी घोगरे, गौरव कोलते, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामराव इंगळे, राष्ट्रवादी पुरंदर अध्यक्ष माणिकराव झेंडे, पुरंदर काँग्रेस पक्ष अध्यक्ष प्रदीप अण्णा पोमण तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत साहित्य संमेलनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. साहित्य संमेलनामध्ये परिसंवाद, पुरंदर कलामंच प्रस्तुत कलाविष्कार, शेवटी कवी संमेलन म्हणून निरोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल, सुनीता राजे पवार, आमदार माननीय संजयजी जगताप, विजय कोलते यांनी प्र के अत्रे यांचे किस्से सांगत ग्रामीण भागातील लेखक कवी पुढे आले पाहिजेत, त्यासाठी प्लॅटफॉर्म तयार करायचं काम हे साहित्य संमेलन करत आहे, असे संमेलन अध्यक्ष सुनीता राजे पवार यांनी सांगितले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
करता येत नाही, नव्या वाटा चोकळाव्या लागतात. आज हा सन्मान मला देऊन आपण एक नवीन परंपरा निर्माण केली आहे. एका महिलेचा सन्मान याच्या आधी झालाय का नाही मला माहिती नाही, कोलते साहेबांना ते जास्ती माहिती असेल, पण महिलांना संमेलनाध्यक्ष पदाचा मान हा अखिल भारतीयमध्ये पण फारसा मिळत नाही. अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या.
साहित्य संमेलनाच्या निमित्तानं पुरंदर तालुक्यामध्ये ही चळवळ गेली सत्तावीस वर्षे सुरू आहे आणि यावर्षी आचार्य अत्र्यांचं एकशे पंचवीसावं जयंती वर्ष आहे. या कालावधीमध्ये आम्ही विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आजचं संमेलन सुद्धा एकशे पंचवीस वर्षाच्या केलेल्या विविध कार्यक्रमांचा सांगता समारंभ जब्बार पटेल सरांच्या हस्ते आपण करतो आहोत. करेचं पाणी तेवीसशे पानाचं पुस्तक आहे, पाच खंडातलं. अत्र्यांनी म्हटलं होतं की जगातलं सगळ्यात मोठं आत्मचरित्र माझं असलं पाहिजे. त्यांना ते सात खंडात करायचं होतं, पण पाच खंड झाले. शेवटचा खंड त्यांनी सासवडलाच आपल्या कराबाई मंदिरामध्ये त्याचं प्रकाशन झालं आणि एकोणसत्तर साली अत्रे आपल्यातून निघून गेले. हे सगळं वाचणं शक्य नाही, ते वाचलं पाहिजे. अण्णा अण्णा पेपर पेपर नका वाचू. आचार्य अत्रे सांगत होते की मी जे लिहिलंय ते मी किती मोठा होतो हे सांगण्यासाठी लिहिलेलं नाही, पण तुम्हाला सगळ्या पन्नास शंभर वर्षाचा इतिहास कळावा म्हणून त्यांनी करेचं पाणी लिहिलेलं होतं. त्या करेच्या पाण्याच्या खंडाचे दोनशे पानात आपण संक्षिप्त केलेलं आहे. जातानी ते पुस्तक आपल्याला वाचायला मिळेल. अत्रे तुम्हाला जाता जाता ॲट ए ग्लान्स कटाक्षामध्ये अत्रे आणि करेचं पाणी आपल्याला कळावं त्याचं आम्ही संक्षिप्त केलेलं आहे. भारती विद्यापीठाच्या सहकार्यानं आपण आचार्य अत्र्यांच्या नाटकांचा नाट्य महोत्सव पुण्यात केला. आपण अंधश्रद्धेवर प्रहार करणार बुवा तेथे बाया या नाटकाची निर्मिती केली. सासवड नगरपालिकेने ज्या सभागृहात आपण बसलोय याच्या पूर्वी होते आणि शरदरावजी पवार साहेबांची त्यांची मी भेट घालून दिली आणि काकांना त्यांनी सांगितले की काय लागतील ते पैसे आपण उभे करू, पण एक सुंदर सभागृह करा. पंचवीस लक्ष रुपये त्यावेळेस त्यावेळेस खासदार फंड पन्नास लक्ष होता ताया बापू, त्यातले पंचवीस लक्ष रुपये पवार साहेबांनी दिले आणि काकांनी हे सगळं उत्तम उभं केलं. हेमंतराव भोंगळे नगराध्यक्ष असताना त्या उद्यानाला आपण नाव दिलेलं आहे, एका मार्गाला आचार्य अत्र्यांचं नाव दिलेलं आहे. आचार्य अत्रे ज्या शाळेत शिकले त्या एम एस हायस्कूलनी आचार्य अत्र्यांच्या नावाचं एक सभागृह निर्माण केलेलं आहे. नगरपालिकेने इथं अर्धपुतळ्याची निर्मिती केलेली आहे. आमच्या प्रतिष्ठाननी एक चार हायस्कूल, एक विद्यालय, महाविद्यालय, पिंपऱ्याच्या हायस्कूलला आम्ही आचार्य अत्र्यांचं नाव दिले. आणि वैशिष्ट्य असं आमच्या अनेक लोकांनी वाचलं, सुनीता राजे, की पिंपळेला अत्रे स्वतः गेलेले होते, तेव्हा नाटककार नव्हते. ते कॉलेजमध्ये पुण्याला नाटकं करायचे आणि सासवडला नाटकं घेऊन यायचे. त्यातलं एक नाटक त्यांनी राजा हरिश्चंद्र पिंपळ्याला केलं आणि ते म्हणले माझं काम काय, मेकअप करायचं काम त्यांच्याकडे होतं. आणि मी मेकअप करायला बसलो आणि हरिश्चंद्र तारामती पुढे एक आपला नवीन तरुणा बाण मुलगा आला, म्हटले तुमचं काय रंगवायचे, म्हणले मी तारामती आहे. म्हणले अरे तुला ते इतक्या मोठ्या मिशा, तू कसं तारामती, तुला मिशा काढून ये. तेव्हा म्हणलं, आपला बाप जिवंत आहे, आपण नाही मिशा काढणार. आत्रे रंगावलं, म्हणले माझ्या तरी काय बापा जाते, तुला तसंच करायचे तर तसंच कर. आणि आत्रेने अक्षरशः लिहिलंय की ते नाटक सुरू होण्यापूर्वी मात्र पळून आलो, कारण लोक मला म्हणतील तारामती रंगवणारा कोण आहे हा. अशा अनेक गोष्टी आत्रे त्यांच्या जीवनात सांगितलेल्या आहेत. प्रतिष्ठानमध्ये अर्धपुतळा आहे, त्यांच्या नावाचं ग्रंथालय आहे, कला दालन आहे, पतसंस्था आहे, कार्यालय आहे, फुले नाट्यगृह आहे, उद्यान आहे. सगळ्या गोष्टी आत्र्यांच्या नावाने जितक्या करायच्या तेवढ्या आपण केलेल्या आहेत. कॅम्प एज्युकेशन सोसायटीने जिथं अत्रे सतरा वर्ष मुख्याध्यापक होते त्यांनी त्यांच्या ग्रंथालयाला नाव दिलेलं आहे. ते सुद्धा खूप कष्ट करून ते द्यावं लागलं. पुणे महापालिकेचे एकोणीसशे सदतीस साली अत्रे नगरसेवक असताना नगरपालिका होती, स्थायी समिती चेअरमन होते, त्यांनी किती मोठं काम केलंय. पण नगरपालिकेने कसा तरी एक सावरकर बालगंधर्वच्या अलीकडच्या बाजूला एक अर्धपुतळा केलेला आहे आणि एका छोट्या सभागृहाला नाव दिले. याच्यापेक्षा कुणी काय फारसं केलेलं नाही. पण
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जशी कर्मभूमी आहे तशी ती धर्मवीर संभाजी महाराजांची जन्मभूमी आहे. या ठिकाणी आपण पाहतो भक्ती आणि शक्ती आणि महत्वाचं म्हणजे बुद्धीचाही संगम या ठिकाणी फार आपल्याला पाहायला मिळतो. हुतात्मा उमाजी नाईक असतील, त्याच्यानंतर आपण पाहतो महात्मा ज्योतिबा फुल्यांचं सुद्धा जन्मगाव, ज्यांनी या ठिकाणी पहिली शा-, शाळा चालू केली होती त्या सावित्रीबाई फुले सुद्धा याच भागामधल्या. तसेच आत्ता ज्यांनी दादाने सांगितलं तसं आमचे वंशज चाफाजी टिळेकर हे या भागातले. अशा भूमीमध्ये सगळ्यांचं स्वागत करत असताना मला फार आनंद होत आहे. आल्याड जेजुरी पल्याड जेजुरी मधून वाहे करा, कडे पठारचा पुरंदर हा शिवशाहीचा तुरा. आपण पुरंदर तालुक्यात इतिहास पाहिला तर भुलेश्वराला महादेवाचं मंदिर, नारायणपूरला दत्त मंदिर, या ठिकाणी वाल्ह्याचा वाल्मिकी सुद्धा पाहिला आणि जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेत असताना आपण बोपगावच्या कानिफनाथालाही पाया पडत असतो. या सगळ्या उपस्थितांमध्ये महत्वाचं की आचार्य अत्रेंची जन्मभूमी आणि व्यासपीठावर बसलेल्या सगळे व्यक्ती आणि या ठिकाणी आपण सगळे श्रोते यांचीही जन्मभूमी आणि आपल्या सगळ्यांची कर्मभूमी आहे. आज या साहित्य संमेलनास उद्घाटक म्हणून लाभलेले गोनी दांडेकरांच्या जैत्रजीत या सुंदर कादंबरीत ज्यांनी पहिला चित्रपट केला, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सिंहासन असे अनेक चित्रपट ज्यांनी केले ते आदरणीय डॉक्टर जब्बार पटेल यांचं मी आपल्या साहित्य संमेलनाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
आता स्पर्धा परीक्षेचे युग असताना राज्यसेवेची परीक्षेमध्ये निवड झालेली असताना सुद्धा ती निवड डावलून साहित्याची आवड म्हणून स्वतः संस्कृती प्रकाशनचं स्थापन केलं आणि वेगवेगळ्या प्रकारची साडेपाचशे पुस्तकं ज्यांनी प्रकाशित केली त्या अशा महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या प्रमुख कार्यवाह आदरणीय सुनीता राजे पवार यांचंही मी स्वागत करतो. तसेच सगळ्यात महत्त्वाचं आदरणीय शरद पवार साहेबांच्या विचारातून तयार झालेलं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीसच टक्के राजकारण असं करत असताना ज्यांना सांस्कृतिक आणि सामाजिक या विषयांची आवड आहे आणि असं सत्तावीसावं साहित्य संमेलन करत असताना गेली सत्तावीस वर्ष अखंडपणे ही साहित्य संमेलन या ठिकाणी भरवणं अशा आचार्य साहित्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय विजयदादा कोलते यांचे या ठिकाणी आपण स्वागत करूयात. तसेच आमच्या महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाशजी खाडे, उपाध्यक्ष आदरणीय बंडूकाका जगताप, तसेच या ठिकाणी सर्व स्टेजवरती बसलेले मान्यवर, सगळ्यांचा नामोल्लेख न करता मी पुढे जाईल आणि समोर बसलेले आमचे सर्व शिक्षक, सर्व प्रतिनिधी, विद्यार्थी मित्र आणि पत्रकार बंधू भगिनींनो, कालही आपण या ठिकाणी पाहिलं की अत्रे अत्रे सर्वत्र हा कार्यक्रम होत असताना त्याच्यामधूनही आपल्याला अत्रे समजले आणि आत्ताही दादांनी खुलासा केला की ज्या वेळेला आपण पाहतो की अत्रे कुठल्या
आणि आचार्य अत्रेंच्या या भूमीमध्ये, आचार्य अत्रे सभागृहामध्ये आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर आणि महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखेच्या वतीने आदरणीय आचार्य अत्रेंच्या एकशे सव्वीसाव्या जयंती आणि सत्तावीसावं आचार्य अत्रे मराठी साहित्य संमेलन या कार्यक्रमासाठी उपस्थित सासवड, पुरंदर तालुका, पुणे जिल्ह्यातून आणि खऱ्या अर्थाने ज्यांना आदरणीय आचार्य अत्रेंच्या साहित्याचं, त्यांच्या कलाकृतीचं जे एक वेगळेपण आहे ते सर्वच प्रेक्षक वर्ग, आजच्या संमेलनाचे उद्घाटक आणि ज्यांनी चित्रपट निर्मितीमध्ये आणि दिग्दर्शनामध्ये एक आगळं वेगळं स्थान आपलं निर्माण केलं आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनीच त्यांचे सिनेमा, मला वाटतंय एखादा सिनेमा आजकाल तर एकदा बघितला की परत बघावं असं वाटत नाही, परंतु आदरणीय जब्बार पटेल साहेबांचे सिनेमा आम्हाला आठवतंय तसं जेव्हा ज्यावेळेसपासून कळायला लागलं त्यावेळेसपासून आज वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षापर्यंत आम्ही सातत्याने बघतो.
<laughs> ज्या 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 वेळेस वाटतं की कुठेतरी एक दृष्टिकोन हवा आहे, कुठेतरी एक वेगळं हे बघायचं, तर निश्चितपणे पटेल साहेब बघावंसं वाटतं. खरं म्हणजे खूप चांगली आणि तीही सत्तरीच्या ऐंशीच्या दशकामध्ये आपण उभी केलेली चित्र निर्माते दिग्दर्शक म्हणून केलेल्या अनेक चित्रपटांविषयी आम्हाला खरं म्हणजे बोलता येईल. आपल्या संमेलनाच्या आजच्या अध्यक्षा आणि महारा महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या प्रमुख कार्यवाहक सुनीताताई राजे पवार, आपल्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आमचे सहकारी मित्र सुद्धा आणि खऱ्या अर्थाने तरुणांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल किंवा ग्रामीण भागातल्या मुलांना शिक्षणाची एक वेगळी दिशा कैलासवासी चंद्रकांत टिळेकर सरांच्या नंतर ज्यांनी खूप वयामध्ये, खूप कमी वयामध्ये एक शिक्षणाचं वेगळं क्षेत्र निवडलं, आज महात्मा फुले स्मारक समितीमध्ये आणि खानावळीला सुद्धा वाचनालय सरांच्या नंतर ते पुढे चालवत आहेत, ते आजचे स्वागताध्यक्ष प्राचार्य गुरुकुल अकॅडमीचे प्राध्यापक संदीपजी टिळेकर सर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ विधितज्ञ आदरणीय राजेंद्रजी पै असतील, या ठिकाणी आज या परिसंवादासाठी सर्वच उपस्थित, मग त्यामध्ये मला वाटतं मंचकावरचे सर्वच उपस्थित आहेत. आजच्या खऱ्या अर्थाने आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे प्रमुख आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय विजयदादा कोलते साहेब, जिल्हा परिषदेचे माजी आदर्श सदस्य, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सुदामाप्पाजी इंगळे, ॲडव्होकेट आदरणीय अण्णासाहेबजी खाडे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि आदरणीय माणिकरावजी झेंडे पाटील साहेब, काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपांना, पंचायत समितीच्या सदस्या कोलते काकी, आदरणीय माजी सभापती दत्ताबा चव्हाण असतील, आदरणीय सर पोमन सर या ठिकाणी उपस्थित आहेत, बंडू काका आहेत, उपसभापती आदरणीय नानासाहेब टिळेकर आहेत, आदरणीय घोगरे सर आहेत, सगळेच म्हणजे ॲडव्होकेट बागवान साहेब आहेत, ॲडव्होकेट निरगुडे साहेब आहेत, सासवड नगरीच्या माजी नगराध्यक्ष कलाताई या ठिकाणी आहेत, सर्वांच्या उपस्थित गौरवदादा या ठिकाणी आहेत, संजयरावजी चव्हाण आहेत, दशरथजी पत्रकार आमच्या आदरणीय ताई या ठिकाणी उपस्थित आहेत, शशिकलाताई, सर्वांचंच च्या वतीने समोर उपस्थित असलेले सर्व श्रोतेजन, सागर सर आहेत, काकडे सर आहेत, सगळेच जणांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होतोय. खरं म्हणजे तुम्हाला आणि मला आपल्या सगळ्यांनाच आदरणीय जब्बार पटेल साहेबांचे विचारही ऐकायचे की.
हे उद्घाटक चित्रपट निर्माते दिग्द दिग्दर्शक जब्बार पटेल साहेब, ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं, ते संजय काका जगताप आमदार साहेब आहेत ते.
ज्यांच्या कृतीतून हा कार्यक्रम आजचा सफल होतोय ते आचार्य अत्रे प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कोलते सर, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष माननीय प्रकाश खाडे सर आणि मंचावरील सर्व मान्यवर. मी सगळ्यांची नावं आता घेत नाही कारण आपल्याला पुढच्या कार्यक्रमांना वेळ द्यायचा आहे. पण मी एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगेन, मगासपासून प्रत्येकाच्या भाषणामध्ये हा उल्लेख येतोय. आचार्य अत्रे यांची ही एकशे पंचवीसावी जन्मशताब्दी पूर्ण होते. मी आणि पटेल साहेब मगाशीच त्यांच्या जन्मस्थळी भेट देऊन आलो. एक छोटीशी कळतकर वाड्यामधली ती खोली आणि तिथे जाऊन आम्ही तिथे भेट देऊन आलो आणि या ठिकाणी एका भव्य उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाचा जन्म झाला हे बघून खूप आनंद वाटला. खरं म्हणजे प्रत्येक व्यक्तिमत्व जिवंत ठेवण्याचं काम त्यांचे वारसदार, वारसदार हे फक्त वारसदार नसतात, गाव असेल, आजूबाजूची माणसं असतील, हे सगळेजण त्यांना जिवंत ठेवत असतात. आज आचार्य अत्रेंच्या नावानं हे संमेलन सत्तावीस वर्ष भरते आणि आपण सर्वांनी त्यांना या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांना आठवण्याचा प्रयत्न करतात. खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि तुमचे आभार व्यक्त करायला हवेत सासवडकरांचे. सासवड ही ऐतिहासिक भूमी, मगाशी फिरत असताना लक्षात आलं की खूप वाडे, खूप ऐतिहासिक गोष्टी या शहरामध्ये आहेत आणि करे पठार, ज्या करेच्या नावानं करेचं पाणी हे आत्मचरित्र लिहिलं गेलं ते करे पठार, त्याच्या एका बाजूला भुलेश्वर आहे, दुसऱ्या बाजूला मल्हारी मार्तंड आहेत आणि त्या आध्यात्मिक ऐतिहासिक नगरीमध्ये आजचं हे संमेलन पार पडते याचा एक मनस्वी आनंद सुद्धा आहे. आचार्य अत्रे यांच्याबद्दल बोलताना म्हणजे त्यांचीच वाक्य पुन्हा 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 उद्रुक्त करावी लागतात, कारण आचार्य अत्रे यांच्या यांच्याबद्दल आता मगाशी सांगण्यातच आलं की त्यांनी अतिशयोक्ती अलंकाराचा इतका चपकल वापर केलेला होता आणि नासी फडके असं म्हणाले की त्यांच्याच अतिशयोक्ती अलंकाराचा वापर करून त्यांच्याच भाषेत सांगायचं तर गेल्या दहा हजार वर्षात इतका मोठा माणूस झाला नाही आणि पुढील दहा हजार वर्षात इतका मोठा माणूस होणार नाही. त्यांचीच वाक्य पुन्हा पुन्हा का सांगावीशी लागतात वाटतात, कारण त्यांच्यामध्ये
बोलायचं भुरळपणे पाडून सासवड किती मोठं करता येईल, बरोबर आहे. मी इथे अर्धा तास गाडीतून त्यांच्यावर हिंडलोय, पण आमदार साहेब मी तुम्हाला सांगू शकतो मी कुठल्या ठिकाणी काय घडलंय हे तुम्हाला सांगू शकतो.
इतका इतिहास म्हणजे सासवडच्या गल्लीबोळातून कुठे काय घडलं ते अगदी पुरंदरे वाडा इथपर्यंत सगळा इतिहास विजयरावनी मला त्या अर्ध्या तासात ऐकवला. आणि इतकंच नव्हे तर अत्रे साहेबांच्या जन्मखोलीत सुद्धा त्यांनी मला नेलं. इतका सगळा मोठा भाग, तर फार मोठा माणूस आहे, तर एक मोठा टाळ्यांचा कडकडाट हे सगळं घडून आणल्याबद्दल विजयरावांना दिलं पाहिजे. आणि त्यांनी जी इच्छा व्यक्त केली राज्यपाल व्हायची, ते मला काही कळलं नाही. गेल्या काही दिवसातलं सगळ्यात बदनाम पद मान्य आहे ना, तर सासवडकरांची इच्छा तुम्ही राज्यपाल व्हावं अशी विजयराव नाही. तुमच्या पुढच्या भाषणामध्ये कृपया तुम्ही काही पद आणा, आमदार इथे आहेत, पण ते राज्यपाल पद म्हणू नका. कारण काय झालंय ते राज्यपाल म्हणजे ते पद असं आहे की ते खरोखरच सगळीकडून मार खात असतं, त्यामुळे त्या पदाचा दोष नाही आहे. तर जे व्यक्ती येतात त्यांना कसं आहे, निवडून आलेले पण नाही आहेत, नेमलेले आहेत आणि तरी सत्ता आहे असं एक वाटणारं पद म्हणजे राज्यपाल. विचारा तुमचा काय संबंध आहे गोष्टीशी? हे नाही हो, त्याला वाटत असेल तर आपण स्वागत करूया. पण तुम्हाला एक मी सांगतो, तुम्ही राज्यपाल झालात ना, तुमचा जो सन्मान होईल ना त्याला मी हजर असेल आणि मी ते मनासारखं बोलणार, तुम्हाला ऐकून घ्यायला लागेल. ओके, सगळी चेष्टा झाली. आज जो हा प्रसंग आहे इथे आचार्य अत्र्यांचा, मागे एकदा मी दोन हजार सात साली मला इथं आलो होतो उद्घाटक म्हणून. नादो महानोर माझे आवडते कवी त्यावेळेला अध्यक्ष होते इथे. नाही, मी उद्घाटक, ते अध्यक्ष होते त्या काळामध्ये. नादो महानोर ज्यांनी माझ्या सिनेमातली गाणी लिहिली, जैत रे जैत किंवा आणखीन पुढे एक होता विदूषक, या सिनेमातली गाणी महानोरांनी लिहिली. मला पहिल्यांदा सासवडकरांना एक गोष्ट सांगितली पाहिजे, कारण मी पुण्यात बोललो, अनेकांना माहीत नसतं संदर्भ. म्हणजे हे मूल जन्माला आलंय तसं मी इथे जन्माला आलो नट म्हणून, आणि मला माझ्या तालीम मास्तरनी थापटा येते की हे बोलायचं आहे, तसं मला एक डॉक्टर माझ्या माझ्या बायकोनी त्या मुलाला थापटा, ते पोर रडायचा त्या तापमानामध्ये, त्या लाईटमध्येच त्या मुलाला ठेवायचं असतो थोडा वेळ. तर मला ते एक कनेक्शन जणू काही पुनर्जन्म असतो नटाचा तसं ते जाणवलं. आणि मला असं वाटतं की अत्रे साहेबांनी मला सगळ्यात माझ्या आयुष्यात काय दिलं असेल तो बाकी काही नको होस, पण रंग लावून त्या रंगाचा गंध घेऊन प्रकाशात उभा राहा आणि नट हो.
तर सासवडच्या लोकांना मला सांगायचं आहे की त्यांच्या फक्त त्या दोन ओळींच्यामुळे मी एक नट झालो आणि पुढे कोण कोण नट म्हणून माझ्या आयुष्यात आले. अरुण सरनाईक सारखा एक मुख्यमंत्री झाला सिंहासनामध्ये. त्याला अरुण सरनाईक म्हणजे केवळ ढोलकीवाला असते अरुणबद्दल लक्षात आलं की मी असं कधीच नव्हतो. ते म्हणले हाच तू चंदू या नाटकातला, बघ एकदा आरशातून. आणि असं करून ही जी विंग म्हणतात त्याला, एंट्री करायच्या आधी त्या विंगेतून उभं राहायचं असतं. तर राणा पवार मला एक लहान मुलाला घेऊन येत असं ते पाठीमागे घेऊन आले असे धरून आणि म्हणाले मी तुला आता आज सोडणार आहे स्टेजवर, आणि तुला मी वारंवार सांगितले, तुला लक्षात येणार म्हणजे राजकीय नाटक आहे आणि तुझा बाप या निवडणुकीला उभा राहणारा अध्यक्ष म्हणून हा हे पात्र आहे आणि त्यांची अत्र्याने खूप टिंगलटवाळी केली आहे. तर पहिलं तो एंट्री घेतल्याबरोबर बापाच्या विरुद्धच एक मिश्किल वाक्य काहीतरी अत्र्याने त्यात लिहिलं होतं, हे ठीक आहे, पण मला माझे शिक्षक म्हणाले की ते असं आहे की तू आत आल्याबरोबर ते वाक्य या पद्धतीनेच म्हणायचं म्हणजे टाळ्यांचा कडकडाट होणार, खूप ॲप्लॉज मिळणार. हे झालं पाहिजे. हे नाटकाचं मर्म आहे की हा मुलगा त्या घरातला, त्या पुढाऱ्याचा मुलगा, त्याचे बरेच पुढारी आहेत, त्यांच्या मुलांची प्रतिक्रिया काय होतात वगैरे तुम्हाला माहिती की नाही मला माहीत नाही. तर असा तो मुलगा बोलतो, तो टाळ्या मिळायला पाहिजेत. आता मला टाळ्याही माहीत नाहीत किती असतात, जवळजवळ तीन चार हजाराचा मॉब असेल. मला त्याने असं अलगद ढकललं आणि त्यावेळेला हे आता हे स्पॉटलाईट आहेत, ते साधे आहेत, त्याला फ्लडलाईट असायचे, मोठे लाईट, आणि ती भगभग असायची त्याची. त्याच्यामुळे लाईट माझ्या अंगावर आले असे तर माझं तापमानच असं बदलल्यासारखं झालं, तो चकचका. आणि मला आठवलं की त्या तापमानामध्ये आपल्या मेकअपचा जो एक गंध आहे तो जास्त आला आहे. म्हणजे पहिल्यांदा आयुष्यात असं काहीच केलं होतं, इतका सुंदर गंध, तो गंध आणि तो लाईट, काहीतरी अशी रसायन जमलं आणि मी जोरदार वाक्य बोललो आणि टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. म्हणजे I was successful. आणि मला लक्षात आलं, अरे ही आपली जागा आहे. मी नट झालो, मी बोललो आणि लोकांनी प्रतिसाद दिला. तुम्हाला तुम्ही कोण आहात हे कळायला काहीतरी त्याला एक लागतं, साधन लागतं, काहीतरी असतं. मला पहिल्यांदा लक्षात आलं की नटाचा जन्म असा होतो.
आणि पुढं आयुष्यभर माझ्या आयुष्यामध्ये किती नट आले. मी मी भूमिका पुष्कळ केल्या, म्हणजे राज्य नाट्य स्पर्धेत बक्षीस वगैरे सगळं झालं. दौंडला मी पुढे प्रॅक्टिस करायला, माझं मेडिकल प्रॅक्टिस दौंडलं, तिथे मी आलो, नाटक चालूच होतं. मोठमोठे नट त्यावेळेला माझ्या सहमताने पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टर श्रीराम लागू, ज्या नाटकाच्या ग्रुपमध्ये मी काम करत होतो तिथे लागू आले इंग्लंडहून, अभ्यास करणं हे सगळं झालं. कितीतरी नट असे आले की पुढे मला कल्पना नाही की जे माझे गुरु श्रीराम लागू त्यांना सामना सिनेमामध्ये मी त्यांना डायरेक्शन करीन. निळू फुले केवढा मोठा माणूस, याला मी दिग्दर्शन करीन असं मला कधीही वाटलं नाही. पण या सगळ्या काय घेणार त्या सगळ्या स्त्रियांचे ते वर माझ्या अंगावर उठायचे की दादा तू नको जाऊ रे. माझी बायको कडक होती ती डिलिव्हरी कडा घ्यायला, ए फास्ट मांडीवर चल कडा घ्यायचं, पोरगं मरेल ते. आणि ती बिचारी, तुम्ही कल्पना करा, जुन्या सगळ्या आया झालेल्या बायका असतो, काय प्रसंग असतो तो. मी शांतपणे उभा असा आणि तिथे फार सुरेख एके दिवशी माझ्या लक्षात आलं की ऑपरेशन थिएटरमध्ये एक मोठा लाईट होता.